नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर नेहमीसारखी एक स्माईल माझ्यासाठी, एक युनिव्हर्ससाठी, एक बाबांसाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. माझा व्हिडिओ संपेपर्यंत कोणाच्या चेहऱ्यावरची स्माईल नाही गेली पाहिजे. म्हणजे दिवसातले 15 मिनटं जर तुम्ही युनिव्हर्सला स्माईल दिली तर तुम्हाला दिवसातले 45 मिनटं तो माघारी करेल. त्यामुळं हसत राहा, हसत जगा. चला, आज मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेली आहे तो म्हणजे छोटीशी आशा बरोबर राहा आणि लखपती बना. काय असेल हे छोटीशी आशा बरोबर राहा आणि लखपती बना, यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. यात काहीतरी दडलेलं आहे आणि ते तुम्हाला दाखवायचं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याची अत्यंत गरज आहे. परत अर्ध्यातनं कळला नाही व्हिडिओ असं म्हणायचं नाही. तर चला, आधी आपण बघूया आज की लखपती कसं व्हायचंय ते तर बघायचंच आहे छोटीशी आशा बरोबर, पण सक्सेस का मिळत नाहीये? फार प्रॉब्लेम येतात, 99% कामं होतात आणि 1%साठी कामं आपली तशीच राहतात, होत नाही, सक्सेस मिळत नाही. त्यावेळी काय समजायचं? त्यावेळी हेच समजायचं की आपल्याला कोणाची तरी नजर लागली आहे, आपण आपल्या कामाचा बोभाटा करतो आणि मग ती कामं आपली सक्सेस होत नाहीत. किंवा मग नजरबाधा, ब्लॅक मॅजिक, अजून काय ज्या काही जगातल्या निगेटिव्ह ऊर्जा आहेत त्या आपल्या कामाला लागत आहेत आणि त्यामुळं आपली कामं सक्सेस होत नाही. तर यासाठी तुम्हाला मी रात्री दाखवलं की अशी कामं सक्सेस होण्यासाठी किंवा अडकलेली कामं आपली होण्यासाठी 2 ऑइल आहेत. कालचा लाईव्ह कोणी अजून पाहिला नसेल तर जरूर पहा, मी ठेवलेला आहे. तर त्यासाठी आहे आपल्याकडं ब्लॅक मॅजिक रिमूव्हर ऑइल आहे. या ऑइलचा फायदा इतका होतो की ज्या लोकांना अशी कामं अडकतात किंवा कामच होत नाही त्यांच्यासाठी रोड ओपनर ऑइल आणि हे ऑइल दोन्हीपैकी एक किंवा दोन्ही ऑइल जवळ बाळगा. बघा तुम्हाला वापरायची कशी वगैरे सगळं त्या व्हिडिओमध्ये मी कालच्या लाईव्हमध्ये सांगितलेलं आहे. आता घरात आपण काय छोटासा उपाय करू शकतो की सक्सेस का मिळत नाही? मिळता मिळता जर आपल्याकडनं आपल्या घरातली निगेटिव्ह ऊर्जा, आपल्याला ऑइल नाही, आपल्याकडं काही नाही, तर निगेटिव्ह ऊर्जा आपल्या घरातली आपल्याला काढायची, आपल्या कामातली विशेषतः काढायची आहे, तर काय करायचं आहे? घरामधला एक छोटासा काचेचा ग्लास घ्यायचा, त्याच्याभर एक वाटीभरच पाणी घ्यायचं, त्यामध्ये घालायचं मीठ. आता तुमच्याकडं प्रोटेक्शन सॉल्ट असेल तर प्रोटेक्शन मनी सॉल्ट जे आपण नवीन काढले ते असेल तर ते वापरा, आणि 1 रुपयाचं नाणं, का कुठलंही मीठ चालतं, तुमचं पांढरं चालेल, प्रोटेक्शन चालेल, मनी मीठ माझं चालेल, कोणतंही चालेल. त्याच्यामध्ये ते चिमटभर मीठ घालायचं, चांगलं ढवळायचं, म्हणजे ते पाणी होतं समुद्राचं पाणी, आणि त्यामध्ये 1 रुपयाचा कॉईन घालायचा. 1 रुपयाचा कॉईन घातल्यावर ग्लास हातामध्ये घ्यायचा आणि त्याला आपण मंत्र म्हणायचा. एक 10 मिनटं, 5 मिनटं डोळे शांत ठेवून माता लक्ष्मीचा फोटो समोर आणून आणि जी कामं तुमची अडकतायत, जी निगेटिव्ह ऊर्जेमुळे होत नाही आहेत, ती सगळी कामं माझी झाली आहेत, thank you universe म्हणायचं डोळे मिटून आणि दोन्ही हातामध्ये ग्लास धरायचा आणि मंत्र म्हणायचा, श्रीम ब्रिझी श्रीम ब्रिझी श्रीम ब्रिझी. सगळ्या मंत्रात पॉवरफुल बीजमंत्र आहे हा श्रीम ब्रिझी. तो तुम्हाला म्हणता येत नसेल तर यूट्यूबवर खूप ठिकाणी असतो, लावा आणि 5 मिनटं ग्लास हातामध्ये घेऊन शांतपणे बसा आणि ऐका तो आणि इमॅजिन करा की आपल्या सक्सेसमधले जेवढे काही ब्लॉकेजेस होते, जेवढे आपल्या ब्लॅक मॅजिक होत्या, ब्लॅक निगेटिव्ह ऊर्जा होत्या, सर्व काही निघून गेल्या आहेत. असं मस्तपैकी तुम्ही इमॅजिन करा, स्माईल द्या चेहऱ्यावर एक, आणि त्यानंतर हे पाणी सगळ्या घरामध्ये शिंपडा, चारी कोपऱ्यामध्ये शिंपडा, घराच्या बाहेर शिंपडा, जिथनं निगेटिव्ह एनर्जी तुमच्यापाशी येत आहे तेवढं सगळं पाणी ते शिंपडून टाका. घराच्या चारी कोपऱ्यांमध्ये, घरामध्ये सगळीकडं जेवढं आपल्या संडास बाथरूम सोडून जे काही आपलं आहे त्या सगळीकडं ते पाणी शिंपडा. राहिलेलं पाणी अंगणामध्ये शिंपडा, अगर गॅलरीमध्ये शिंपडा किंवा मग बाहेर तसंच ठेवून द्या. तुम्हाला जे वाटेल तसं लागेल तेवढंच पाणी घ्या. कितीही वेळा तुम्ही ही रेमेडी करू शकता, रोज करू शकता, शनिवारी करू शकता, जेव्हा जेव्हा तुम्हाला याची गरज वाटेल त्या त्यावेळी तुम्ही ही रेमेडी करू शकता आणि घरातल्या निगेटिव्ह ऊर्जा बाहेर काढू शकता. आता हे झाले निगेटिव्ह ऊर्जेसाठी. तर चला आता आपण बघायचं आहे की यामध्ये दडलं काय आहे ते तर दाखवतेच तुम्हाला, पण अफर्मेशन कशा द्यायच्या याची तुम्हाला एक अजून सांगते की 520चा राजा असो, सिट्रीनचं ब्रेसलेट असो, फिरोजाचं ब्रेसलेट असो, ज्या गोष्टींपासनं आपण पैसा आकर्षित, पायराईडचं ब्रेसलेट असो, पायराईडचं किट असो, 520चं नंबर 1चं किट असो, नंबर 2चं किट असो, कोणतंही किट असो, जे आपण पैसा आकर्षित करण्यासाठी वापरतो, त्यावेळी बऱ्याच जणांच्या या लक्षात येत नाहीत गोष्टी की आपण अफर्मेशन कशा द्यायच्या आहेत. तर अफर्मेशन या आपण या पद्धतीनं द्यायच्या आहेत, ह्याला सुद्धा अफर्मेशनच आपल्याला द्यायचे आहेत. तर माझे तर दोन्ही हात ह्याच्यावरच आहेत आणि साईबाबांचे आपल्या न्यू प्रोडक्टसाठी माझ्यावर आशीर्वादाचे हात आहेत आणि तुमचं प्रेम माझ्या जोडीला आहे, त्यामुळं धमाकेदार बुकिंग ह्याचं होणार आहे हे मला माहीत आहे. तर चला आपण आज बघूया अफर्मेशन कशा द्यायच्या. तुमच्याकडं जो कोणता माझा प्रोडक्ट असेल तो हातामध्ये धरा. पायराईड जे कुणी पैसा आकर्षित करणारे सर्व प्रोडक्ट्समधला कुठलाही घ्या, 520चा राजा घ्या, सिट्रीनचं ब्रेसलेट हातात असलं तर सिट्रीनच्या ब्रेसलेटला हात लावा, फिरोजाला हात लावा आणि अफर्मेशन नीट ऐका, लिहून ठेवा, म्हणजे तुम्हाला दरवेळी मला हा प्रश्न विचारावा लागणार नाही. तर जे काही क्रिस्टल जे काही आपल्याकडे आहे त्याच्यावर हात ठेवायचे, 2 मिनटं श्वास घ्यायचा, सोडायचा, मन शांत करायचं. दुसरे कोणतेही विचार अफर्मेशनच्या वेळी आपल्या मनात नको आहेत, म्हणूनच रात्री झोपताना आणि सकाळी उठल्या उठल्या कायम अफर्मेशन द्याव्यात. आता पैशासाठी काय अफर्मेशन द्यायचे आहे नीट ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि नंतर दाखवते याच्या खाली काय नवीन प्रोडक्ट्स दडलेलं आहे ते. तर अफर्मेशनला आपण सुरुवात करतानाच पहिल्यांदा म्हणायचं sorry universe, thank you universe, जे काही माझ्याकडं आहे त्यासाठी खूप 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 thank you. ज्या काही चुका माझ्याकडनं होत आहेत त्यासाठी खूप सारी सॉरी सॉरी सॉरी. या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि लव you universe, या 3 गोष्टी जर आपण बोललो तर युनिव्हर्स आपल्याला माफ करतं ज्या चुका झाल्या असतात त्या, आणि देताना पण भरभरून देत असतं. त्यानंतर अफर्मेशनला आपण सुरुवात करायची. माझ्या बँकेमध्ये दर महिन्याला माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त पैसा येत आहे आणि जास्तीत जास्त पैसा शिल्लक राहत आहे. माझ्याकडे युनिव्हर्सकडनं, रेकीकडनं पैशाची एवढी मोठी ऊर्जा येत आहे की माझ्या जीवनामध्ये पैशाच्या बाबतीत समाधान, सुरक्षता, स्वातंत्र्य ते घेऊनच ती ऊर्जा येत आहे. माझ्या जीवनामधली आर्थिक समृद्धी अगदी सहजपणे येत आहे. खूप सारा पैसा माझ्याकडं येत आहे. युनिव्हर्स, मी खूप आनंदी आहे, त्यासाठी thank you universe. Universe माझ्याकडं खूप सारं काम पाठवत आहे, त्यासाठी thank you universe. Universe माझ्याकडे खूप सारं काम पाठवत आहे, त्यासाठी thank you universe. माझ्या कष्टाला डबल पैसा मिळत आहे, त्यासाठी thank you universe. Universe काम देत आहे आणि मी माझ्या खरेपणानं आणि कष्टानं आणि कर्मानं पूर्णपणे या ऊर्जेचा वापर करून घेत आहे, त्यामुळं पैसा माझ्याकडं आकर्षित होत आहे. मी पैशाचं चुंबक आहे, मी पैशाचं चुंबक आहे आणि माझ्याकडे पैशाचं ऊर्जा भरपूर प्रमाणात येत आहे. माझ्याकडं भरपूर पैसा आहे. मी लखपती आहे, मी करोडपती आहे, मी श्रीमंत आहे. Thank you universe एवढा सारा पैसा आणि सारं काम मला देण्यासाठी. त्याचबरोबर मी माझे चांगले कर्म करेल, मी माझे भरपूर कष्ट करेल, हे प्रॉमिस मी युनिव्हर्सला करत आहे. त्यामुळं युनिव्हर्स माझ्याकडं भरपूर सारा पैसा पाठवत आहे, त्यासाठी thank you universe. आता यामध्ये तुम्ही तुमच्या अनेक या घालू शकता ज्या तुमच्या मनात अजून कल्पना असतील. एक साधारण मी ज्या अफर्मेशन देते त्या अफर्मेशन मी तुम्हाला सांगितल्या की मी युनिव्हर्सला मागत असते, युनिव्हर्स मला काम दे, काम दिला की कष्ट मी करते, पैसा युनिव्हर्स आपल्याला देतच राहणार आहे. कर्म चांगली करा, फळ चांगलं मिळतच राहणार आहे. तर चला या खाली काय आहे, काय घेऊन आली आहे ताई तुम्हाला, छोटीशी आशा बरोबर बनायचं आहे तुम्हाला आता लखपती. त्यासाठी काय आहे दडलेलं? तर बघा, मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी, उलट दिसत असेल, खूप खूप सॉरी, मनी बँक घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी. आणि आपण इकडं केलेलं आहे की इकडं आपल्या 520च्या राजाचं 808, 520 आणि 741 एंजल नंबर दिलेले आहेत आणि इथं दिलेले आहेत 1 लाख रुपये आणि इथं दिला आहे सिम्बॉल. काय लिहिलं आहे? छोटीशी आशा के साथ रहना, लखपती बनना आणि खाली माझा नंबर आहे. इथं मस्तपैकी माझा फोटो येणार आहे, लक्ष्मीचा पण एक फोटो येणार आहे. आपल्याला काय करायचं आहे, कसं बनणार आहे लखपती, तर इथं आपण सगळं हे केलेलं आहे. इथून आपल्याला पैसे यामध्ये टाकायचे, इथून कसे पैसे आपल्याला यामध्ये टाकायचे आणि आपण कसं लखपती बनू शकतो छोटीशी आशा बरोबर, हे लक्षात घ्या. तर इथं सगळे आकडे दिलेले आहेत. मी व्हिडिओ टाकते स्टेटसला, तो तुम्ही जवळून बघा. इथं सर्व आकडे दिलेले आहेत, 300, 100, 700, 600, याच्या पुढं 800, 800च्या पुढं कोणताही आकडा नाहीये. तर काय करायचं आहे की आज सुरुवात केली, तुम्हाला 300 रुपये, तुम्ही आडव्या लाईन धरू शकता, उभ्या लाईन धरू शकता, तुमच्याकडं आहे तिथं कुठल्याही लाईन तुम्ही धरू शकता, असं त्याला काही नाहीये. तर आयुष्यभर ही आपल्याला वापरायचे तर थोड्याशा हे न करा तुम्ही की ज्यांना तुम्ही खोडू शकाल, सिस्पेन वगैरे त्याच्यावर तुम्ही करू शकता, नाही तर मार्करनं करू शकता. आज जर आपण त्यामध्ये 300 रुपये घातले, आज जर आपण यामध्ये 300 रुपये टाकले तर त्याच्यावर जिथं हा 300 आकडा आहे त्याच्यावर फुली मारायची. या सर्व आकड्यांची बेरीज 1 लाख रुपये होत आहे. मग तुम्ही तुमच्या कुटुंबाला, तुमचं जे घर तुम्ही सांभाळता, किराणा भरता, अजून काय सगळं लाईट बिल, फोन बिल, आपल्या पगारातनं, आपल्या धंद्यातनं आपण ह्या सगळ्या गरजा भागवून जे पैसे शिल्लक टाकतो, बँकेमध्ये टाकतो, पण ऐन वेळेला आपल्याला कुठंतरी फोनला रेंजच नसते किंवा काही ठिकाणी दवाखान्यामध्ये रेंज नसते किंवा काही ठिकाणी अजूनही आपल्याला अशी करन्सी द्यावीच लागते, सगळी कामं फोनवर होत नाहीत. तर त्यासाठी खास घेऊन आली आहे मी 1 लाख रुपये तयार करायचेत आपल्याला छोटीशी आशा बरोबर. तर लखपती ज्यांना बनायचंय त्यांनी चटाचट याचं बुकिंग करायला सुरुवात करा. कसा वाटला नवीन माझा प्रोडक्ट तुम्हाला हे छान छान कमेंट करून सांगा. मी यामध्ये सुद्धा तुम्हाला साथ देणार आहे. इथं सुद्धा माझा छानसा फोटो येणार आहे. इकडं अजून काय काय येणार आहे ते तुम्हाला नंतर कळेल, पण माझा फोटो तुमच्या बरोबर आहे तुम्हाला साथ देण्यासाठी, लखपती बनण्यासाठी. प्रत्येक महिलेनं ज्या आहेत कमवत्या त्या लखपती नक्कीच असतील, पण ज्या कमवत्या नाही आहेत किंवा पैसा कुणाला नकोय आणि छोटीशी आशा बरोबर कुणाला नकोय, आपल्या फॅमिलीसाठी सगळ्यात घेऊन आली आहे मी मस्तपैकी एवढा मोठा मनी बॉक्स आहे. इकडून तो ओपन होतो, मी ओपन करून नाही दाखवते तुम्हाला आता, इकडून ओपन होतो. एवढा सुंदर आहे की तुम्ही प्रत्येक जेवढी किंमत याच्यावर टाकाल 800 रुपयापर्यंत आहे याच्यामध्ये लिहिलेलं.
तेवढं त्याच्यावर फक्त काट मारत जायचंय. ज्यावेळी या सगळ्यावर तुमची काट मारली जाईल त्या मिनिटाला तुम्ही होणार आहात लखपती. बरोबर 1 लाख रुपये याच्यामध्ये आपले साठणार आहेत आणि मग त्याचं काय करायचं आपण ते आपलं आपण ठरवायचं आहे. तुम्हाला भले 1 वर्ष लागो, 2 वर्ष लागो, 4 महिने लागो, 6 महिने लागो, आपल्या आपल्या आज मी हे का हे केलं की भाजीवाल्या ताई आहेत काही आपल्या भरपूर आहेत, रिक्षावाले दादा आहेत, भाजीवाल्या ताई आहेत, शिवण कामगार आहेत किंवा अगदी खालच्या ह्याच्यापासून ते वरच्यापर्यंत आपल्याकडे सगळी माणसं आहेत. तुमच्याकडे रोज पिग्मीवाला येतो आणि हे घडलं म्हणून मी याच्यामध्ये डोकं घातलं. तुमच्याकडे रोज पिग्मीवाला येतो, पिग्मी पाडून जातो, पण तुम्ही आजारी पडता आणि तुमच्याकडे गोळ्याला किंवा त्या भांडवलाला त्या दिवशी 50 रुपये सुद्धा नसतात आणि त्यावेळी तो पिग्मीवाल्यापाशी तुम्हाला 2-4 हेलपाटे घालावे लागतात आणि त्याचवेळी आपला पैसा आपल्याला मिळतो. बँकेत पैसा असावा, बँकेत पैसा असणं महत्त्वाचंच आहे, पण काही गोष्टीसाठी आपली आपली सेविंग आपल्यापाशी असणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर रोज तुम्ही यामध्ये घालू शकता आपल्या आवडीचं हे आणि तुम्ही वापर करू शकता त्याचा. ज्यावेळी आपल्याला अशी वेळ येते, मी तुम्हाला मागं पण सांगितलंय की दाजींना ज्यावेळी पहिल्यांदा शुगर झाली त्यावेळी ते बेशुद्ध पडले आणि त्यावेळी मला त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागलं. 1000चे जे लाल गांधीजी होते त्याच्यावर माझं अतोनात प्रेम होतं. आत्ता जरी असते तरी मी ह्याच्यात लगेच टाकून दिले असते. तर त्या 1000वर माझं प्रेम होतं आणि ना माझी परिस्थिती तुम्हाला माहिती आहे की मी सर्वसामान्य परिस्थितीतलीच आहे, ना मी मोठी आहे. तर माझ्याकडे 7000 रुपये होते त्यावेळेला, ज्या वेळेला दाजींना ॲडमिट करायची वेळ आली. आणि एकतर म्हणजे तुम्हाला माहिती आहे की आपल्या नवऱ्याला काही झालं तर आपली अवस्था काय होते. आदल्या दिवशी पण त्यांना दवाखान्यात आम्ही नेलो, मी नेलो होतो म्हणजे स्वतः, पण गाडीवर पर्स माझी भिजली होती आणि त्या डॉक्टरांनी काही एवढं काय होईल वगैरे सांगितलं नाही. तर त्यांना निमोनिया आणि शुगर एकत्र झाली होती. त्यावेळी ज्यावेळी दवाखान्यात ॲडमिट करायची वेळ आली, सगळ्यांनी ऐका आणि हे खरेदी करा, फार गरजेचे आहेत या गोष्टी. माझ्या स्वतःच्या आयुष्यातला किस्सा सांगते मी, दुसऱ्या कोणाचाही नाही. तर ज्यावेळी त्यांना ॲडमिट करायची वेळ आली, ते ICUमध्ये त्यांना ॲडमिट केलं, डॉक्टरांनी सगळं चेक केलं आणि अन्य त्यांना जे इंजेक्शनं द्यायची होती किंवा सलाईन लावायची होती, हे दवाखान्यामध्ये लगेच आपल्याला बिल देतात, आता हे लिहून देतात आणि हे मेडिकलमधनं घेऊन या म्हणतात. मी धावत धावत मेडिकलमध्ये गेले. मला माहीत होतं माझ्या पर्समध्ये 7000 रुपये आहेत, निदान दुसरी काही पैशाची सोय होईपर्यंत या 7000 रुपयात मी ह्यांची औषधं आणून ह्यांची सुरुवात इंजेक्शनाची वगैरे करू शकते, हे असं मला वाटलं. म्हणून मी पर्स उघडली. मला आजही रडायला येतं या गोष्टीला की मी पर्स उघडली, 2,500 का 3,000 रुपयाची औषधं झाली होती, तर मी त्यांना ते 3,000 रुपये त्या 7,000तले काढून दिले. चक्क पावसानं माझ्या पर्समध्ये त्या नोटा भिजल्या होत्या, पण नवऱ्याच्या प्रेमापुढं मला तो पैसा पण भिजलेला दिसत नव्हता. मी त्या जे मेडिकलवाले होते त्यांच्यासमोर ते 3,000 रुपये दिले, 3 का 4,000 रुपये असं हे होतं त्याचं पहिलं बिल, ते दिले. त्यावेळी त्या दादांनी मला ते पैसे असे सरकवले, हे काय पैसे आहेत का? म्हटले हे भिजलेली कागद आहेत, ह्याला काय आहे, पैसे भरा 4000 रुपये, तेव्हा तुम्हाला औषधं मिळतील. एवढी रडली असेल मी त्या दिवशी. वरती गेले, सगळ्या नोटा पसरल्या. आपल्या माणसाची बुद्धी काही वेळा एवढी मंद होती की आपल्या साताऱ्यातच आपले आई वडील आहेत, आपले अनेक पाहुणे आहेत, कुणाला तरी फोन करावा, काय करावा, कशाचीही बुद्धी चालली नाही. शेवटी मी डॉक्टरांकडे गेले, डॉक्टरांना सांगितलं असं असं झालंय, तुम्ही मेडिकलवाल्यांना सांगा. डॉक्टर चांगले होते, त्यांनी मेडिकलवाल्याला सांगितलं आणि नंतर ते औषध उपचार चालू झाले. तर आपल्यावर अशी वेळ कधी येते त्यावेळीसाठी हे आहे. कुठेतरी तांदळाच्या डब्यात आपण लपवतो किंवा आज हे जार ते जार ॲप निघालेत, कशावरही विश्वास ठेवू नका. हे आपलं आहे, आपल्या घरात राहणार आहे, आपला पैसा ह्याच्यामध्ये आपण जो साठवणार आहे तो आपला राहणार आहे आणि असा कधीतरी कुठंतरी उपयोगी येणार आहे. दवाखाना हा प्रसंग फार वाईट असतो. मुलांची शिक्षण अतिशय गरजेचे असतात, नाहीतर मुलींची लग्न अतिशय गरजेचे असतात. आयुष्यामध्ये कधी कोणती वेळ आपल्यावर येईल ही सांगून येत नाही. ह्याची खरी मी स्वतः हे सगळं अनुभवलेलं आहे की किती पैशाची गरज असते. नोट भिजली तर त्याला माणूस कागद म्हणतं, पण आपला जीव असतो आपल्या माणसामध्ये की त्याला बरं वाटावं, पण त्यावेळी सुद्धा आपल्याला कोणी समजावून घेत नाही. तेव्हापासनं मला ही लखपती योजना डोक्यात होती किंवा या प्रकारे मी खूप महिलांना वेगळ्या वेगळ्या प्रकारे भिशा काढल्या, बचत गट काढले, सगळं काढलं आणि माझ्या गावच्या खूप जणींना मी सक्षम बनवलं की ते आज लखपती आहेत. तर तसंच छोटीशी आशाचा सुद्धा परिवार अगदी तळागाळापासनं जे भाजी विक्रेते आहेत किंवा धुणंभांडी करणाऱ्या सुद्धा आपल्या महिला आहेत त्यांच्यापासनं ते अगदी मोठे कुणी असतील त्यांच्यापर्यंत सर्व महिलांनी आपली आपली बचत करून लखपती व्हावं म्हणून हे बॉक्स आपल्यासाठी आहे. तर बाकीची माहिती तर मी तुम्हाला देतच राहील, पण तुम्हाला हे माहीत आहे की फर्स्ट बुकिंग जे असतं त्याचा रेट कमी असतो आणि नंतर बुकिंग होतं त्याचा रेट वाढतो. तर याचं फर्स्ट बुकिंग किंमत काय आहे हे तुम्हाला कळायचं माहिती हवी असेल तर वरती दिलेल्या नंबरवर लगेच संपर्क साधा आणि लवकरात लवकर बुकिंग करा. मी इथं फोटो वगैरे लावल्यावर तुम्हाला सगळं सांगेल. दुसरी गोष्ट, बुकिंग केल्यापासनं मिळायला तुम्हाला ह्याला 1 महिना लागू शकतो, कारण मी हे एक फक्त आत्ता बनवलं आहे आपल्याला कसं बनतंय हे बनवण्यासाठी. आणि तुम्ही रोज माझ्या बरोबर राहणार आहात. जी लोकं माझ्यावर प्रेम करतात त्यांना इथं मी दिसणार आहे, इथं अजून काहीतरी आहे. आणि इथं छोटीशी आशा के साथ रहना और लखपती बनना. ज्या स्त्रीनं कष्टानं 1 लाख रुपये स्वतःचे बचत केले त्यावेळी छोटीशी आशा तुमच्या बरोबर असणार आहे आणि तुम्ही हे कधीच विसरणार नाही की ताईच्या या बॉक्समुळं आपण लखपती झालो किंवा आपणही पैसा एवढा साठवू शकतो. आपण भाजीला गेलो तरी चढओढ करतो, पण त्याच्यातल्या 2 वेळा भाजीला जा तेव्हा 200 रुपये साठले तर 200 रुपये घाला.
किती आहेत बघा, त्या सगळे आकडे आहेत त्याच्यावर. तुम्हाला मी सांगितलं 100 रुपयापासून 800 रुपयापर्यंतचे आकडे त्यावर आहेत. महिन्याला टाका, दिवसाला टाका, जसं जमल तसं टाका, पण ज्यावेळी सगळे खोडलेले आकडे तुमचे पूर्ण होणार आहेत त्यावेळी लखपती तुम्ही बनणार आहात. आणि त्यापेक्षा पण ज्यावेळी अशी अडीनडीची वेळ येते की इथनं आता बँकेत जायचं किंवा आता फोनपे गुगल पे आहे तरीसुद्धा ते सुद्धा रेंज नाही, अक्षरशः माझ्या इथं सुद्धा रेंज नसती, मला कुणाचं पेमेंट करायचं तर बाहेर जावं लागतं. मग असे अनेक प्रसंगामध्ये कॅश असणं हे फार गरजेचं असतं. तर त्यासाठी मी अतिशय प्रेमानं, अतिशय कष्टानं हे जे बनवलं ह्याला मला तुम्ही भरभरून साथ द्यावी अशी माझी इच्छा आहे, अशीच माझ्या बाबांची पण इच्छा आहे. तर प्लीज सगळ्यांनी भरपूर बुकिंग करा. काय किंमत आहे वरती दिलेल्या नंबरवरती झट्ट दिशी विचारा आणि पट्ट दिशी बुकिंग करा. हा रेट पुढच्या ह्याला राहणार नाही. मी पहिले 100 जे बनवील त्यालाच या रेटमध्ये मिळेल आणि पुढं त्याचा रेट वाढत राहील. तर चला, टाटा बाय बाय. कशी वाटली ही छोटीशी आशा बरोबर लखपती बनायची योजना, यासाठी खूप साऱ्या छान छान कमेंट करा. चला परत भेटूया नवीन व्हिडिओ बरोबर. त्याचप्रमाणे आज मी गावाला जाणार आहे. उद्या संध्याकाळी 5च्या नंतर लाईव्ह समुद्र आणि लाईव्ह गणपतीपुळे आपल्याला बघायचं आहे. तर सारिका लाईफस्टाईलला 5च्या नंतर उद्या लक्ष ठेवा की मी कधी ऑनलाईन येत आहे. स्टेटस टाकेल मी येते ऑनलाईन नाही हे मला माहीत नाही आहे, पण सांगून ठेवते जेवढा रिचार्जमध्ये माझं ऑन तिथं तुमचं माझं बोलणं होऊ शकेल तेवढं मी तुमच्याशी करणार आहे. एक समुद्र हा माझा खूप खूप प्रिय आहे आणि त्याच्याबरोबर तुम्ही मला असाल तर आणखीन तो आनंद माझा वाढणार आहे. तर त्यासाठी जेवढ्यांना शक्य आहे पटापट जॉईन होऊन माझ्याबरोबर समुद्राचा आनंद 2 मिनटं नक्कीच घ्या. तर चला, टाटा बाय बाय.